नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, मकर राशीचे ऑगस्ट महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य कसा असेल ऑगस्ट महिना मकर राशीच्या लोकांसाठी, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मकर राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे मकर राशीचे ऑगस्ट महिन्याचे संपूर्ण मासिक राशी भविष्य. मित्रांनो, ऑगस्ट दोन हजार पंचवीस मकर राशीसाठी बदल घडवणारा महिना ठरणार आहे. मकर राशीच्या लोकांनो, ऑगस्ट दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी जबरदस्त संधी, काही कठीण निर्णय आणि स्वतःवर विश्वास ठेवून पुढे जाण्याचा काळ घेऊन आला आहे. या महिन्यात जिथे काही गोष्टी आव्हानात्मक वाटतील तिथेच यशाचे दरवाजे तुमच्यासाठी उघडणार आहेत. ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यापासून ग्रहस्थिती तुमच्या बाजूने राहील. नोकरीत कामाचा भार वाढेल, पण त्याबरोबर वरिष्ठांची पसंती आणि मान सन्मान देखील तुम्हाला मिळेल. सरकारी किंवा मोठ्या संस्थांमध्ये काम करणाऱ्यांसाठी प्रमोशनचे योग दिसत आहेत. व्यवसायात नवीन करार, नवीन संपर्क आणि आर्थिक लाभ होतील. कोणताही मोठा निर्णय घेताना अनुभवी व्यक्तींचा सल्ला जरूर घ्या. ग्रहांची चाल तुमच्या आर्थिक क्षेत्रात स्थैर्य आणणारी आहे. जुने कर्ज फेडायला संधी मिळेल. काही मकर राशीच्या लोकांसाठी जमीन, घर किंवा वाहन खरेदीची संधी मिळू शकते. शेअर बाजार किंवा गुंतवणुकीतून थोडा धोका आहे, त्यामुळे जोखमीचे निर्णय घेऊ नका. ऑगस्टमध्ये वैवाहिक जीवनात समजूतदारपणाची गरज आहे. लहान सहान वादातून मोठा वाद होऊ शकतो, त्यामुळे संयम ठेवा. प्रेमसंबंधात नवीन उधाण येईल. काही मकर राशीचे लोक आपल्या जोडीदाराला लग्नासाठी विचारू शकतात. जे विवाहित आहेत त्यांना कुटुंबात काही जबाबदाऱ्या मिळू शकतात, पण त्यातून बंध अधिक घट्ट होतील. ऑगस्टमध्ये तुम्ही मानसिकदृष्ट्या खूप व्यस्त असाल. विचारांचे ओझं वाढेल, पण साधना, ध्यान आणि सकारात्मक विचार यातून तुम्हाला शांती मिळेल. आरोग्याच्या बाबतीत पचनसंस्थेशी संबंधित त्रास, थकवा आणि पाठीच्या दुखण्याकडे लक्ष द्या. वेळेवर झोप आणि संतुलित आहार हा उपाय आहे. प्रत्येक शनिवारी शनी महाराजांना तेल अर्पण करा आणि ओम शन शनिचराय नमः या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला लाभ मिळेल. ऑगस्ट महिना मकर राशीच्या जीवनात मोठा बदल घडवून आणू शकतो. हा काळ स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवून धाडसी पावले उचलण्याचा आहे. आपल्या अंतरात्म्याचा आवाज ऐका आणि योग्य निर्णय घ्या, कारण हा काळ तुम्हाला पुढील सहा महिन्याच्या यशाच्या दिशेने घेऊन जाईल. तयार राहा, कारण तुमचं आयुष्य नव्या दिशेने वळण घेणार आहे. हे होते मकर राशीच्या संपूर्ण ऑगस्ट महिन्याचे राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.